गुरुवारचे अभंग. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपानदेवा, निवृत्ती उदारा सोपानदेवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. अध्यत्रय जननी देवाचिया, अध्यत्रय जननी देवाचिया, जगदंबे द्वारा लागी धरिले अवतार, जगदंबे कारण धरिले अवतार, मिरविला बडीवार सिद्धाईचा. निळा शरणागत म्हणावी आपुला, सती निरविला देऊनिया हात, सती निरविला देऊनिया हात. अभंग नंबर दोन. पशुमुखे वेदाच्या श्रुती, पशुमुखे वेदाच्या श्रुती, पढवा कीर्ती तुमचिया, अवचेत भिंती चालविले हेही करणे विचित्र. तेरा दिवस उदकी ठेवा, कागद देवा कोरडे, निळा म्हणे नारायणा ब्रह्मजन तुम्हा घरी. अभंग नंबर तीन. यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला, पांडुरंग प्रसन्नपणे दिधले देनया ज्ञानी. भूवैकुंठ पंढरी त्याहुनी थोर महिमाया, निळा म्हणे जाणुनी संत येती धावत प्रतिवर्षी, यात्रे अलंकापुरी येती ते आवडती विठ्ठला. अभंग नंबर चार. तयाचिया द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील ते काय नव्हे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी. जयाने घातली मुक्तीची गवादी, मेळविली मादी वैष्णवांची. तुका म्हणे येथे सुख काय उणे, राये समाधाने चित्ताचिया. ज्ञानियाचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे. मज पामरा हे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. ब्रह्मादिक येथे तुम्हा ओळगणे, इतर तुडणे काय पुढे. तुका म्हणे नेनो युक्तीची, तुका म्हणे नेनो युक्तीची या खोली, म्हणून ठेविली पायी डोई. ज्ञानियाचा राजा गुरु महाराजा, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे.